Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपला अधिकृत उमेदवार म्हणून सौ दिपाली प्रीतम नाईक यांची घोषणा केली आहे. आमदार चंद्रशेखर घुले पाटील, माजी सभापती क्षितिज घुले पाटील, माजी सभापती अरुण पाटील लांडे, जिल्हाध्यक्ष संजय कोळगे यासह पक्षाचे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दिपाली नाईक यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानत शहराच्या विकासासाठी प्राधान्याने काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. महिलांसह सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडविण्याचे प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. शहरातील मूलभूत सुविधा, महिला सबलीकरण आणि युवकांसाठी संधी निर्माण करणे, शहरातील मूलभूत सुविधा, महिला सबलीकरण आणि युवकांसाठी संधी निर्माण करणे ही प्राधान्यक्रमाची कामे असतील, असे सांगितले. दरम्यान या घोषणेनंतर स्थानिक राजकारणात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. शेवगाव नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून दिपाली नाईक यांची अधिकृत उमेदवारी जाहीर. पक्षाच्या बैठकीत नुकतीच घोषणा, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. यावेळी ताहेर पटेल, श्याम धूत, कृष्णा ढोरकुले, नवनाथ कवडे, ईश्वर गुणवंत, जाकीर कुरेशी, उमर शेख यावेळी पदाधिकारी उपस्थित होते.
पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवली जात आहे. शेवगाव पाथर्डी तालुक्याचे आमचे नेते आदरणीय माजी आमदार डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील साहेब, माजी आमदार आदरणीय चंद्रशेखरजी घुले पाटील साहेब, त्याचबरोबर शेवगाव पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष सभापती डॉक्टर क्षितिज भैया घुले पाटील, शेवगाव शहराचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय अरुण पाटील लांडे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेची ही निवडणूक मोठ्या ताकदीनं आणि विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी लढवली जात आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सौ दिपाली प्रीतम नाईक यांना आमच्या नेतृत्वाच्या संमतीनं, आदरणीय भाऊ आदरणीय भैया यांच्या संमतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पुरस्कृत म्हणून आम्ही सर्वजण, पक्षाचे सर्व नेते, पक्षाचे सर्व कार्यकर्ते, शहरातील सर्व पदाधिकारी या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर आमचे दुसरे उमेदवार सन्माननीय नवनाथ वामन कवडे हे सुद्धा घड्याळाच्या चिन्हावरती आमचे उमेदवार आहेत. फक्त काही तांत्रिक गोष्टीमुळं आणि ट्रॅफिकच्या काही गोष्टीमुळं आमचा AB form वेळेवरती त्या ठिकाणी सन्माननीय नाईकताईंना पोहोचू शकला नाही, परंतु नाईकताई ह्या आमच्या पहिल्यापासून पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर आदरणीय घुले पाटलांचं नेतृत्व मान्य करणारे हे आमचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आज घुले पाटलांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून प्रभाग क्रमांक 4 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यांना पुरस्कृत केलेला आहे. आणि भविष्यकाळामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी नाईकताईंना जे काही सिम्बॉल मिळेल ते लवकरच आम्ही तुमच्या समोर सांगू. परंतु वरती नगराध्यक्षपदासाठी सौ विद्या अरुण लांडे आणि खाली सर्वसाधारण जागेसाठी नवनाथ कवडे आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या जागेवरती दीपाली प्रीतम नाईक ह्या त्या ठिकाणी उमेदवारी करत आहेत. मी शहरातील सर्व आमच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण मोठ्या ताकदीनं दीपाली प्रीतम नाईक आणि नवनाथ वामन कवडे यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभा राहून त्यांना आपलं काम करण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो.
शेवगाव नगर परिषदेच्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 4 अ मधून माझी पत्नी दीपाली प्रीतम नाईक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, पण काही कारणास्तव मला AB form मिळाला नाही. त्यामुळे आज माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, क्षितिज भैया घुले पाटील, शेवगाव शहराचा एक विश्वासू चेहरा म्हणून अरुणदादा लांडे पाटील यांनी मला पुरस्कृत उमेदवारी पाठिंबा दिलेला आहे आणि माझी उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली मी आता ही निवडणूक प्रभागामध्ये लढवत आहे. आता विद्याताई अरुण लांडे आणि सर्वसाधारण गटात नवनाथ वामन कवडे व OBC महिलामध्ये माझी पत्नी दीपाली प्रीतम नाईक यांची उमेदवारी आज पक्षाने मला घोषित केलेली आहे.